आमदार Mahendra thorve यांनी अल्पावधीतच karjat खालापूरमधल्या अनेक विकास कामांना गती देऊन कौतुकास्पद काम केलेलं आहे. आमदार Mahendra thorve यांच्या बलाढ्य कार्यकर्तृत्वाला कार्यसम्राट पदवी बहाल करत जनतेनं गौरवलेलं आहे. Karjat खालापूर मतदारसंघातील अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते होणार आहे. सात जानेवारीला मुख्यमंत्री eknath shinde karjatला येणार असून जाहीर विराट सभेचे सुद्धा भव्य नियोजन आमदार Mahendra thorve यांनी केलेलं आहे. प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता आणि शिवसैनिक जास्तीत जास्त लोकांच्या भेटी घेऊन विकास कामांच्या ऐतिहासिक लोकार्पणाचे प्रेमपूर्वक निमंत्रण देत आहे. या सोहळ्याप्रसंगी karjat खालापूरमधील जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे आणि शिवसेनेचे शक्तिप्रदर्शन सुद्धा बघायला मिळणार आहे. ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्यासाठी आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सभेसाठी प्रचंड प्रमाणात गर्दी होणार असल्यानं शिवसेनेच्या शक्तिप्रदर्शनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अहो, कसलं काय विचारताय? शिवसेनेच्या शक्तिप्रदर्शनावर आश्चर्याचं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. आमदार Mahendra thorve यांनी विकास कामांची मारलेली मजल आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पणाचं प्रयोजन लक्षवेधी असणार आहे. त्यामुळे मतदारसंघातील नागरिक, श्री सदस्य, वारकरी संप्रदायातील मंडळी आणि कार्यकर्ते तुफान गर्दी करत शहर जाम करून टाकणार यात शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.